तर इथं म्हणजे प्रत्येक खडक, प्रत्येक दगड हा ना अक्षरशः एक सौंदर्याची खाण आहे. हे बघा किती सुंदर आहे बघा. म्हणजे हे घडवण्यासाठी किती कालावधी लागला असेल आणि असंच ते उद्ध्वस्त झालेलं आहे. हळेबिडू याचा अर्थच उद्ध्वस्त शहर असं होतो म्हणे, आणि जुनं शहर असाही त्याचा अर्थ होतो, असे आमचे इतिहास तज्ज्ञ शशांक चौथे <laughs> सांगतायत.
शशांक चोथे.
मंडळी, आता आपण कर्नाटक राज्यात हसन जिल्ह्यामध्ये असलेल्या हळेबिडू या गावी आलो आहोत. येथे आपण होयसळेश्वर हे पुरातन शिवमंदिर पाहणार आहोत. 12व्या शतकात एक प्रमुख महासत्ता असलेल्या होयसळ साम्राज्यातील हे एक प्रमुख द्विकूट शिवमंदिर आहे. म्हणजेच दोन गर्भगृह असलेलं पुरातन शिवमंदिर आहे. द्वारसमुद्र या जलाशयाजवळ 12व्या शतकात या मंदिराची निर्मिती करण्यात आली आहे. होयसळ साम्राज्याच्या शिल्पकलेचा परमोच्च कलाविष्कार म्हणून हे मंदिर जगविख्यात आहे. तर मंडळी, हे आमचे मित्र शशांक चोथे इतिहास तज्ज्ञ आहेत आणि विशेष म्हणजे प्राचीन मंदिरांवर त्यांची PhD आहे. त्यामुळे आमची ही जी ट्रिप आहे ती खऱ्या अर्थानं सार्थक आहे, कारण हे आमच्या सोबत आहेत आणि आता हेच आम्हाला ही सगळी माहिती देणार आहेत ह्या सगळ्या मंदिराची.
आता सर्वात खालच्या बाजूला हा गजथर आपणाला दिसतो. हत्तींची मालिका संपूर्ण कोरलेली आहे. त्यानंतर वरती जो थर येतो हा वेगवेगळ्या व्याळांचा म्हणजे शार्दूल किंवा व्याल थर आहे.
व्याळांचा, ओके.
वेगवेगळे व्याल दाखवलेले आहेत. त्यानंतर हा तो नक्षीकाम आहे.
हा धरत नाहीत का? अच्छा, ओके.
त्यानंतर इकडे अश्वथर आहे. अश्वावरती म्हणजे घोड्यावरती आरूढ झालेले सैनिक सगळे दाखवलेले आहेत, योद्धे आहेत या थरामध्ये सगळे.
हां. अच्छा.
त्यानंतर पुन्हा वेलीची फुलांची नक्षी येते.
हां.
त्यानंतर इथं मनुष्य थर आहे.
हां.
इथं वेगवेगळे पौराणिक प्रसंग असतील, युद्धाचे प्रसंग असतील, ते सगळे इथे सादर केलेले आहेत.
इथे पण आहेत का? हां.
तो इथे आहेत.
नृत्य पण दिसायला लागलं इथे.
नृत्य आहे, म्हणजे सगळे प्रसंग इथे या थरामध्ये घेतले.
आहेत. हां.
त्यानंतर वरती इकडे मकर प्रणाली येते, म्हणजे मेजर मकर जो आहे तो मकर आणि त्याच्यासोबत देवदेवता अशा दाखवलेल्या आहेत.
हां. हां. वर मयूर आहे, पुन्हा नक्षीकाम आहे आणि वर आहे ते पौराणिक कथांचं शिल्प आहेत.
वरती मयूर आहेत, पुन्हा नक्षीकाम आहे आणि मग जी मुख्य शिल्पपट्टी आहे ती वरती येते.
हां. आणि ती वरची दिसते ती काय आहे?
त्याच्यावरती मग ते वितान येतं.
वितान. हां.
हा वितान आहे, पुन्हा छादन येतं, वरती सिलिंग येते.
हां, म्हणजे जवळजवळ हे खालून वरपर्यंत 11 ते 12 थर आहेत हे.
थर आहेत. हो हो.
हां. आणि प्रत्येक थराचं एक वैशिष्ट्य आहे. आणि होयसळ स्थापत्यकलेचं वैशिष्ट्य असणाऱ्या या चौथऱ्यावर सुमारे 900 वर्षांपासून हे पुरातन मंदिर उभे आहे. या मंदिराचा आकार आकाशातल्या ताऱ्याप्रमाणे आहे. या मंदिराच्या संपूर्ण देहावर हिंदू देवदेवता, महाकाव्यातील प्रसंग, पौराणिक कथा, पात्रे, नीतिकथा, सामाजिक सांस्कृतिक जीवन यांचे नितांत सुंदर कोरीव काम करण्यात आलेले आहे. मंदिराच्या आत दोन शिवलिंग आहेत. होयसळेश्वर आणि शांतलेश्वर अशा दोन स्वरूपांना हे शिवमंदिर समर्पित आहे. राजा विष्णुवर्धन आणि त्याची राणी शांतलादेवी यांच्या नावाने हे मंदिर बांधण्यात आलेले आहे.
आता आपण हळेबीड येथील जगप्रसिद्ध मंदिरांमध्ये आहोत. इथे जे टेम्पल कॉम्प्लेक्स आहे त्याच्यामध्ये होयसळेश्वर मंदिर आहे आणि शांतलेश्वर मंदिर आहे. तर हळेबीड ही होयसळांची राजधानी होती. तर द्वारसमुद्र नावाचं हे प्राचीन वैभवशाली शहर होतं. ते होयसळांनी निर्माण केलं होतं आणि प्रचंड मोठा जलाशय इथं निर्माण केला होता. त्याचं नाव समुद्र होतं आणि द्वारसमुद्र हे राजधानीचं ठिकाण. आणि नंतर ते मग आक्रमणांमध्ये उद्ध्वस्त झालं. त्यानंतर हळेबीड म्हणजे जुनं शहर म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
मंडळी, दक्षिणेकडून आपण या मंदिराच्या आवारात प्रवेश करतो. इथं आल्याबरोबर हे शैव द्वारपाल आपलं लक्ष वेधून घेतात. पाहिलं किती सुंदर शिल्प आहे हे. नुसतं पाहतच राहावं असं यांचं सौंदर्य आहे. या दोन्ही शिल्पांच्या चेहऱ्याची ठेवण, त्यावरील भाव, त्यांनी धारण केलेली आयुध, त्यांनी परिधान केलेल्या वस्त्रांची, अलंकारांची ही कलाकुसर, इतकंच नव्हे तर या द्वारपालांची उभे राहण्याची पद्धत, या साऱ्यांमधून सौंदर्य कसं ओसरून वाहतंय.
आणि या प्रवेशद्वारावरच्या मकर तोरणाची तर बातच वेगळी. किती सूक्ष्मातिसूक्ष्म कोरीव काम केलं आहे पहा इथे. या लहानशा मूर्तीच्या तळपायावर हे असे सूक्ष्म कोरलेले शुभचिन्ह आहे, जे आपल्याला साध्या डोळ्यांना पटकन दिसत नाही. कमाल आहे ना? सोनाराच्या दुकानात तरी सोन्याचे इतके सुंदर दागिने असतील का हो? मंडळी, इथे हे नितांत सुंदर दागिने चक्क दगडात कोरण्यात आलेले आहेत. खरंच किती अप्रतिम लावण्य आहे हे.
आपण ही जी मूर्ती बघतोय ही शंकराची मूर्ती आहे आणि ही विशेष आहे. हे गजासूर वधाचं या ठिकाणी शिल्प आहे. खाली हत्तीच्या रूपामधला गजासूर दाखवलेला आहे आणि खरं तर कथेमध्ये शिव या हत्तीच्या पोटात गेलेला असतो, तर तो पोटामध्ये नर्तन करताना दाखवलेला आहे. खूप सुंदर मुद्रा आहे. वरच्या हातामध्ये त्याच्या त्रिशूळ आणि डमरू फार सुंदर कोरलेले दिसतात. तो नर्तन करतोय, त्यांना हत्तीचं आतून पोट फाडलेलं आहे आणि हे सगळं त्याचं हत्तीचं कातडं दिसतं. वरच्या बाजूला पाय दिसतात हत्तीचे आणि आतमध्ये नंतर तर हे गजासूर वधाचं अप्रतिम असं शिल्प या ठिकाणी दिसतं आपल्याला.
म्हणजे आता हे जे शिल्प आहे ना, तर हत्तीचा असं ओपन केलेलं आहे.
हा, असं ओपन केलेलं आहे.
ह्या बाजूला पाय आहेत इकडे आणि इकडे, मध्ये इथे हे दिसते ते शिर दिसते आणि मध्ये जे आहे तो शंकर आहे.
हो, हा, तो शंकर आहे.
एखाद्या पौराणिक कथाप्रसंगातील लहान मोठ्या संदर्भांसह अगदी सूक्ष्मातिसूक्ष्म गोष्टही इथं साकार करण्यात आलेली आहे. आता हेच पहा, ही त्रिविक्रमाची पौराणिक कथा दगडावर कोरताना या पाण्याच्या प्रवाहातील माशांबरोबर इथं हे कासवही कोरण्यात आलेले आहे. होयसळांच्या शिल्पकलेत सुंदरतेबरोबर सूक्ष्मातिसूक्ष्म बाबींचाही आविष्कार पाहावयास मिळतो आणि हेच या पुरातन मंदिराच्या शिल्पकलेचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. कॅमेऱ्यातून फोटो काढणं असू दे किंवा मग कागदावर चित्र रेखाटणं असू दे, जे आकार, बारकावे, लावण्य आपण या माध्यमांमधून टिपत असतो तेच इथं चक्क दगडांमध्ये घडवण्यात आलेलं आहे. खरंच होयसळ कारागिरांच्या प्रतिभेचं शब्दात वर्णन करणं निव्वळ अशक्य. ही प्रतिभा the great आहे.
या ठिकाणी बळीराजा आणि वामन हा जो पौराणिक प्रसंग आहे तो कोरलेला आहे. उंच मूर्ती दिसते आणि अत्यंत अलंकृत दिसते. हातामध्ये त्याचा कलश आहे, तो बळीराजा उभा आहे आणि ठेंगू वामनाची मूर्ती आहे. वामन या ठिकाणी विष्णूनं वामनाचं रूप घेतलेलं आहे आणि तो बळीराजाकडून 3 पावलं जमीन दान मागतो, तो प्रसंग आहे आणि पाणी सोडून बळीराजा या ठिकाणी दान देत आहे.
मंडळी, शैव आणि वैष्णव हा भेद फक्त आपल्यातच बरं का. इथं या शिल्पामध्ये कलाकाराने महादेव आणि विष्णू एकच दाखवले आहेत. डावीकडं महादेवाच्या हातात त्रिशूल डमरू आहे, तर उजवीकडं विष्णूच्या हातात गदा, शंख आणि चक्र आहे. डावीकडं महादेवाच्या चरणांजवळ नंदी आहे, तर विष्णूच्या चरणांजवळ गरुड आहे.
क्योंकि इंद्रजन एक हफ्ता तो बहुत बारिश करता है। बारिश से गाय गोलों को रक्षा करने के लिए एक ही उंगली से पूरे पर्वत को ऊपर उठाता है। हमको एक कल्पना होती है ना, पहाड़ में क्या क्या चीजें होते हैं। देखिए वहाँ केल का पेड़ है, केला भी दिखता है, बंदर पेड़ चढ़ रहा है, बिल्ली चूहा को मुंह में पकड़ा है, आदमी पहाड़ चढ़ रहा है, शिकारी ने सुअर को शिकार कर रहा है, एक शेर गुफा के अंदर जा रहा है, मोर है, छिपकली है और सांप भी बाहर है।
हाँ.
एक पहाड़ में क्या क्या चीजें होते हैं उसको शिल्पी ने इमेजिन करके बनाया।
Carvings in the corner.
उस राक्षस के मुंह की चमड़े ऐसे पकड़कर ऊपर खींचता है।
That's why is one stone, two
हाँ.
तब देखिए चमड़े के साथ दोनों आंखें भी
carvings both sides.
आंखें भी, हाँ.
निकलती हैं।
More carvings, more surprising.
उग्र Narasimha इसका गुस्सा ज्यादा,
हम्म.
इसीलिए पार्वती देखिए दुर्गा रूप में आकर उसको संहार करती है।
You have two temples very clear.
तब देखिए जीभ बाहर है, अंग भी बाहर निकला है और चमड़े के रिंकल्स भी देख सकते हैं।
Pharaoh temple is inside building, this temple is outside.
जब पार्वती गुस्से में लायन होती है ना, देखिए वहाँ लायन है, उधर शांत रूप में मंगूस था।
हाँ, मंगूस है. हाँ.
राणी शांतला देवी ही भरतनाट्यम या नृत्यकलेची उपासक होती. या मंदिराच्या शांतलेश्वर गर्भगृहामध्ये राणी शांतला देवी महादेवाच्या पिंडीसमोर नृत्य सादर करून आपली कला महादेवाला अर्पण करत असे. या मंदिरात नृत्य आणि वाद्य आविष्काराच्या अनेक कलाकृती पाहावयास मिळतात.
मंडळी, या पूर्वाभिमुख मंदिराची रचना ही अशी आहे. पूर्वेला दोन नंदी मंडप तर पश्चिमेला दोन गर्भगृह आहेत. यातील दक्षिणेकडील गर्भगृहाला महादेवाचं होयसळेश्वर मंदिर तर उत्तरेकडील गर्भगृहाला महादेवाचं शांतलेश्वर मंदिर म्हणून ओळखलं जातं. होयसळेश्वर मंदिरात राजा विष्णुवर्धन पूजा अर्चना करत असे, तर शांतलेश्वर मंदिरात राणी शांतलादेवी आपली नृत्य साधना करत असे. हा होयसळेश्वर मंदिरासमोरील नंदी आहे. भारतीय पुरातत्व विभागाने आकारमानानुसार या नंदीला 7वा क्रमांक दिलेला आहे. त्यानुसार भारतातील हा 7व्या क्रमांकाचा सर्वात मोठा नंदी आहे. आणि हा आहे शांतलेश्वर मंदिरासमोरील नंदी. हा देशातील सर्वात सुंदर पहिल्या क्रमांकाचा नंदी आहे. या नंदीचे हे किती सुंदर रूप आहे बघा. या नंदीची घडण, खडकाची चकाकी आणि सुंदरता यानुसार भारतीय पुरातत्व विभागाने या नंदीला पहिला क्रमांक दिलेला आहे. मंदिराच्या आत असं सर्वत्र कार्विंग करून मंदिराचं छत सुंदर सजवलेलं आहे. मंदिरातील खांब अशा सुंदर नक्षीकामाने सुशोभित केलेले आहेत. आजच्या काळातील 3D तंत्रज्ञानालाही लाजवेल असं हे 900 वर्षांपूर्वीचं दगडी शिल्प अद्भुत आहे. हा पॅसेज आहे ना तो, हा एक असा टाकलेला आहे, त्याच्यावर हे क्रॉसिंग केलंय, त्याच्यावर परत असा टाकलाय आणि त्याच्यावर हे असं व्यवस्थित ठेवलेलं आहे इंटरलॉकिंग.
हा कोपऱ्यात चार कोपऱ्यात आधी आहे, इंटरलॉकिंग केलेलं आहे ॲक्च्युली.
हां, होयसळेश्वर आणि शांतलेश्वर मंदिर आतून एकमेकांना कनेक्ट आहेत. या मंदिरांच्या छतांची इंटरलॉक पद्धतीने रचना करण्यात आलेली आहे.
बाद में आपको कॉल करते हैं.
गाईड सांगा काय आहे हे?
हे माणसांचे पूर्वज आहेत, प्रत्येकाच्या शेपटू दिसत आहेत. 1 आवर लगेगा आप है ना इकडे आहे सीन तो.
हे बाण चालवले चालले आणि त्याच्यावर त्या बाणावर काहीतरी हे माणसं आहेत. याला काहीतरी पौराणिक संदर्भ किंवा कथा असणार आहे. एवढे बारकावे इथं टिपलेले आहेत. आणि हत्ती आहे आणि हत्तीच्या पायाखाली इथं माणसं आहेत. ही केवढं शिल्प आहे बघा, एवढंच इतभर शिल्प असेल हे, इतभर. आणि त्यामध्ये हे एवढे सगळे बारकावे आहेत. आणि नुसते बारकावे नाही आहेत, तर ते प्रत्येक शिल्प असं जवळ गेलं ना अधिक त्यामधल्या गोष्टी दिसतात. म्हणजे आता हा हत्ती दिसतोय, हत्तीच्या जवळ गेले की इथं माणसं दिसतात.
जैन
किती बारकावा आहे बघा.
जैन साध्वी काय साधू ते कोट घातलेला,
फ्रेमच्या बाहेर हा पाय आहे. म्हणजे कसं आहे बघा.
कोट घातलेला जैन सांगितलं त्यांना.
बरं, नुसता पाय आहे असं नाही, तर पायातले दागिने पण आहेत.
तिला भेटूया आणि नंतर सांगूया की आम्ही नंतर तुम्हाला घेणार आहे म्हणून.
तर अशी या शिल्पांची जादू आहे. एक पाहताना त्यात दुसरं शिल्प, ते पाहताना त्यात तिसरं शिल्प.
हा प्रसंग महाभारतातला आहे आणि कर्ण आणि अर्जुनाच्या युद्धाचा प्रसंग आहे हा.
हे राम आहेत, त्यांनी बाण सोडलेलं आहे. ही 7 झाडं आहेत पामाची आणि त्याच्या पाठीमागून हा बाण सोडलेला आहे. तर त्याचे बारकावे बघा किती छान टिपलेले आहेत. त्या बाणाचे बाण सोडलेला आहे. वालीच्या समोर गेल्यानंतर शक्ती जायची, तर त्यामुळे मध्ये झाडं घेऊन रामाने बाण सोडलेला आहे आणि वालीचा वध केलेला आहे.
इथं ही जी शिल्पकला पाहतोय ना आम्ही, अक्षरशः हे जागतिक आश्चर्य आहे. म्हणजे हे माणसानंच तयार केले हे खरंच वाटत नाहीये. एका ह्याच्यावर लक्ष केंद्रित केलं की त्याच्यात दुसरं चित्र दिसतं, ते पाहायला लागलं की त्याच्यात एक अजून दुसरं चित्र दिसतं. इतके छान असे बारकावे आहेत ना ह्याच्यामध्ये. आणि हे दगडात कोरलेलं आहे. काळा सोपस्टोन जो आहे ना त्यामध्ये कोरलेलं आहे. 110 वर्ष होयसळांनी हे मंदिर बांधायला कालावधी घेतला असं सांगितलं जातं. पण खरंच इथे येऊन हे पाहण्यात मंदिर ह्यातच खरा तो अर्थ आहे. एका व्हिडिओमध्ये हे सगळं चित्रित करणं शक्य नाहीये. अप्रतिम अप्रतिम अशी शिल्पकला आहे इथे. आपले गळ्यातले ह्याच्यावर दागिने बघितले तर त्या मण्यांचे सुद्धा आकार, त्यातले वेगवेगळे प्रकार, म्हणजे आता जर सोनाराला जर घडवायला सांगितलं तर ते शक्य नाहीये.
शक्य नाही, घडवलेला आहे.
ते दगडामध्ये इथं घडवलेलं आहे आणि हे खरंच इतकं सुंदर आहे ना. मंडळी, तुम्ही आवर्जून ह्या ठिकाणी या आणि हे मंदिर एकदा का असे ना आयुष्यामध्ये पाहावं असं हे मंदिर आहे. तर <laughs> म्हणजे आम्ही भारावून गेलोय, काय काय बघायचं आणि काय बघायचं नाही हे सुचतच नाहीये, अशी परिस्थिती आहे.
आणि काय सोडायचं. आणि नुकतीच वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये देखील या मंदिरांची गणना जी आहे ती झालेली आहे.
हा, गणना झालेली आहे. तर तर मंदिर पाहून आता आम्ही बाहेर पडतोय. पलीकडे एक म्युझियम आहे, तर आपण आता ते पाहायला चाललेलो आहोत. आम्ही आता इथं म्युझियममध्ये आलेलो आहोत. इथं हे ज्या भग्न अवशेष दिसत आहेत तर त्या कलाकृतीच आहेत, शिल्पकृतीच आहेत ते. जेव्हा जेव्हा परकीय आक्रमणं झाली तेव्हा जी मोडतोड झाली तर त्याचे हे अवशेष आहेत आणि तिथं ह्यांचं असं म्युझियम केलेलं आहे. तर इथं म्हणजे प्रत्येक खडक, प्रत्येक दगड हा ना अक्षरशः एक सौंदर्याची खाण आहे. हे बघा किती सुंदर आहे बघा. तर मंडळी, हा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अर्थातच आमचं KSHITIJRESHA हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या ट्रिपचे आधीचेही 2 व्लॉग तुम्ही नक्की बघा. पुन्हा भेटूयात या ट्रिपच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.